अहो, काय झालं? तुम्ही यात्रेला गेलता नव्हता?
मला आत्ता काही विचारू नको बरं, अगोदर माझं डोकं लागलेलं आहे दुखाय.
अहो, थांबा की, सांगा तरी सरळ. हा? अहो, काय झालं? चप्पल नाही पायात, फोन लावते, किती उशीर झालं, चालत आला सा गाडी.
काय विचारू नको मला सर.
अहो, काय झालं सांगा की.
काय सांगू तुला, यात्रेत फिरत होतो तर मोबाईल चोरीला गेला.
पोलीस कंप्लेंट केली नाही सगळे मग?
गेलतो की पोलीस स्टेशन मध्ये पोलीस कंप्लेंट करायला.
मग काय झालं?
पोलीस कंप्लेंट करून आलो, बाहेर येऊन बघतो तर गाडी गायब.
असं देव देव बघतोय आपल्याकडे, करल चांगलं आपलं.
अगं देव बघल म्हणूनच देवळात गेलतो मी, पूर्ण साष्टांग नमस्कार घालून पाया पडलो देवाला आणि म्हणलो माझा मोबाईल आणि माझी गाडी मिळू दे.
मग काय झालं?
देवाच्या पाया पडून बाहेर येतोय, बघतो तर चप्पल पण गायब.
No, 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 no.